महाड नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुकीचा प्रचार आता शिगेला पोचलेला आहे आणि त्या माध्यमातून शिवसेनेतर्फे प्रभाग क्रमांक 1 आणि प्रभाग क्रमांक 2 मधून जो प्रचार रॅली चालू आहे, त्या दरम्यान आपण उमेदवारांशी संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहोत. शिवसेनेतर्फे उमेदवारी मिळाल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला काय ह्या प्रभागातल्या प्रश्न आणि याच्यावर तुम्ही सामोरे जाणार आहात या निवडणुकीला?
मुळामध्ये तर मी माननीय मंत्री साहेब भरत शेठ गोगावले, विकास शेठ गोगावले आणि पूर्ण शहर शिवसैनिक पदाधिकारी आणि नवेनगरचे सगळे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा आभार मानतो की त्यांनी माझी एकमताने निवड प्रभाग 2साठी केली होती. प्रचाराच्या दरम्यान अतिशय चांगला प्रतिसाद, जनसामान्यातनं एवढा चांगला प्रतिसाद आम्हाला मिळतोय. पण आज आम्ही ज्या काही प्रलंबित प्रश्न आहेत, प्रामुख्याने सांगायला गेलं तर आपण आज या नवेनगरमधील पंचशील नगरच्या कॉर्नरला उभे, जिथं तुम्ही आमची बाईट घेत आहे. ह्या दुःख आहे या पंचशील नगरचं, एवढं दुःख आहे की 20 वर्ष, 20 वर्ष इथले, 25 वर्ष, 20 वर्ष इथले नगरसेवक निवडून गेले, पण कधी पंचशील नगरकडे त्यांनी या पाण्याच्या प्रश्नाकडे कधीच बघितलं नाही. आजही इथं शेवटच्या मे महिन्याच्या, जून महिन्याच्या दरम्यान पाण्याचे टँकर सोडावे लागतात. दुःखद गोष्ट ही की लोकांना याचं फक्त निवडून जायचं, 5 वर्षांनी ढुंकून बघायचं नाही. आज आम्हाला अभिमान आहे, या पंचशील नगरच्या वस्तीच्या बाजूलाच मी राहतो. मी स्वतःला पंचशील नगरचा रहिवासी समजतो, नवेनगरचा रहिवासी. प्रामुख्याने पंचशील नगरचा प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही जास्त धजावणार आहोत, कारण ती वाडी कायमची दुर्लक्षित राहिलेली आहे. प्रत्येकाला नवेनगरचा मेन प्रश्न आहे पाणी आणि लोकांची रोजंदारी. आज महिला वर्ग, नवेनगरचा महिला वर्ग कामासाठी इतर ठिकाणी जातो. महिलांचा वेगवेगळ्या माध्यमातून, महिला गृह उद्योगच्या माध्यमातून वगैरे आम्हाला त्याच्यासाठी काम करायचं आहे. आज महिला आमच्या इथं नाही ना म्हटलं तरी 150 महिला बाहेर कामासाठी जातात, त्यांच्यासाठी आम्हाला विचार करायचा आहे. मुलांचे नोकरीचे प्रश्न आहेत. शेठच्या माध्यमातून, विकास शेठच्या माध्यमातून आज रोजी आम्ही 8 ते 10 पोरांना कामाला लावलेला, ते परमनंट स्वरूपाचे MIDCमध्ये काम करत आहेत. कुठलेही प्रश्न असतो, हॉस्पिटल असो, काय असतो, आमच्यापर्यंत प्रश्न पोचला तर आम्ही तिथं तातडीने जातो. भाई गोळे आज 5-6 वर्ष चांगलं काम करत आहेत. आज त्याच्या मिसेसला संधी मिळाली म्हणजे आमची पालवीताई गोळे, ह्याही सगळीकडे सक्रिय आहेत आणि ह्या सगळ्या गोष्टी घेऊन आम्ही पुढं चाललोय. आज मी एका वाक्यात सांगेन, नवेनगरची निवडणूक आमची नसून ती सर्वसामान्य जनतेची, सर्वसामान्य युवकांची आणि आशेने बघणाऱ्या लोकांची झालेली आहे. आम्ही फक्त नाममात्र नामनिर्देशक आहोत.
राजेश शिंदे, पालवी गोळे, नंदा काप हे फक्त नाव आहे, पण ते प्रत्येक जनता त्याच्यामध्ये उतरलेली आहे आणि ह्याचा निर्णय येणाऱ्या काही दिवसामध्ये दिसेल. एक संधी नवीन चेहऱ्याला, एक संधी नवीन चेहऱ्याला, एक संधी काम करणाऱ्याला आणि एक संधी आम्हाला, ह्या पद्धतीने आमची मागणी आहे आणि ते लोक आम्हाला नक्की देतील. कारण आजपर्यंतचा इतिहास आहे, नवेनगरमध्ये रिपीट चालत नाही. येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला दिसेल नवेनगर का असेल ते. नवेनगर हा दुर्लक्षित म्हणणार नाही तेवढा, पण ठीक आहे. पण आम्हाला नवेनगर सुधारायचं आहे, आम्हाला नवेनगरकडे बघण्याचा व्ह्यू बदलायचा आहे. आज आम्ही काही नसताना सुद्धा बऱ्याचशा गोष्टी केलेल्या आहेत. हे जे 58 लाखाची सर्वसाधारणपणे बटावळे आलेल्या दिलेली चावडी आहे, त्यांच्या मागणीनुसार केलेली चावडी ही सर्वसामान्यांसाठी, नवेनगरच्या लोकांसाठी काही नसताना सुद्धा आम्ही ते मागून घेतली साहेबांकडनं, गोगावले साहेबांकडनं, आणि हसत हसत त्यांनी ती चावडी आम्हाला दिली. अशा काही गोष्टीत आम्ही मार्गीला लाईटचे प्रश्न असतील, गटारीचे प्रश्न असतील, लोक आम्हाला आवडीने सांगतात आणि आम्ही आवडीने सोडवतो. ही संधी लोकांनी आम्हाला दिलेली आहे आणि ही संधी आम्ही घालवणार नाही. आणि प्रत्येक मतदाराला अभिमान वाटेल की माझं मत फुकट गेलं नाही, माझं मत योग्य त्या उमेदवाराला दिलं, योग्य त्या पक्षाला दिलंय. ह्याचा आनंद ज्यावेळेला आम्ही विजयी झाल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावर बघू, तो आनंद आमचा वेगळा असेल. वार्ड रचना जी झालेली आहे फार वेगळी, ही प्रथमतः अशी वार्ड रचना झालेली आहे. मला काही कुठला राजकीय पाठबळ किंवा मी राजकीय ह्याच्यातनं आलेलो नाही. मी समाजकारणातनं थोडंसं संधी मिळाली, लोकांना उचलून धरणं त्याला आलं. आमचा कार्यकाळ फक्त 1.5-2 वर्षाचा आहे. भरत शेठ यांचा आशीर्वाद अख्ख्या मला वाटतं शहराला आहे. 350 कोटीची कामं केलेली आहेत. आज तुम्ही शहरातला माहोल बघा, बदललाय पूर्ण, शिवसेनामय झालाय, शिवसेनामय. आणि त्या नेत्याच्या ताकदीचा आम्हाला फायदा नक्कीच होणार आहे. असं नाही की आम्ही नवेनगरचे उमेदवार आहोत म्हणून आम्हाला प्रभात कॉलनीतनं आम्हाला पाठिंबा मिळणार, पाठिंबा मिळणार आणि आम्ही सगळ्यात आधी पहिले त्यांचे पण प्रश्न सोडवणार. फक्त निवडणूक लढण्यापुरतं आम्ही तुमच्या दारात येणार आणि निवडणूक संपली का जय महाराष्ट्र करणार, असं होणार नाही. सगळ्या सोसायटींचे नंबर घेणार, सगळ्या सोसायटीचे जे प्रॉब्लेम असतील त्यांचे आम्ही प्रश्न मार्गी लावणार आहोत.
प्रभाग 1ची उमेदवार नंदा नितीन काप. मला अगोदरच्या टर्मला पण संधी मिळाली, नामदार साहेबांनी संधी दिलेली आहे, पण त्या संधीमध्ये माझं थोडंसं 25 मताने मी मागे पडले. पण पुन्हा एकदा मला महिला आघाडी, युवा सेना आणि नामदार साहेब विकास शेठ गोगावले आणि बाकीची जी लोक आहेत म्हणजे भावकी गावकी यांनी पुन्हा एकदा माझं नाव सुचवलं आणि मला ही संधी दिली आणि या संधीचं नक्कीच मी सोनं करीन. आणि आता बघायला गेला तर नामदार साहेबांनी अगदी कोट्यावधी निधी आणलेला आहे महाडमध्ये आणि ज्या महाडमध्ये भरपूर ठिकाणी कार्यक्रम पण झालेले आहेत आणि भूमिपूजन पण झालेले आहेत आणि इतके भूमिपूजन झालेले आहेत आणि ह्याच्या पुढे होणार पण आहेत. आणि महिलांचं बघायला गेलं तर एक पाण्याची महिलांचं एक म्हणजे पियाचं पाणी आणि पुराचं पाणी ह्या दोन समस्या आतापर्यंत पूर्णपणे महिला त्यामधून गेलेल्या आहेत, पण पिण्याच्या पाण्याची पण समस्या दूर झालेली आहे आणि पुराच्या पाण्याची समस्या ती पण आतापर्यंत दूर झालेली आहे. आणि त्याच्यानंतर अजूनही त्यांनी 21 कोटी निधी पुराच्या पाण्यासाठी आणलेला आहे, म्हणजे गाळ काढण्यासाठी, आणि तोही हे समस्या दूर होणार आहे.
त्याच्यानंतर असं बघायला गेलं तर आता आपण आम्ही आमच्यासाठी जी संधी दिलेली आहे त्या संधीमधून आम्ही आता आम्हाला लोकांनी निवडून दिलं, त्याच्यानंतर आम्ही 5 वर्ष त्यांच्यासाठी सतत कार्य म्हणजे त्यांच्या समस्येसाठी उभे राहणार आहोत, त्यांच्या समस्या दूर करणार आहोत. आणि जे जे आमची शिवसेना पक्ष किंवा नगरपालिका शिवसेनेची आली त्याच्यानंतर जे जे उपक्रम राबवले जातील किंवा ज्या ज्या महिलांसाठी कार्यक्रम राबवले जातील किंवा कुठली कामं असतील ते आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करू आणि 5 वर्ष त्यांच्यासाठी अगदी पूर्ण वेळ देऊन त्यांच्या समस्या सोडवू. ज्या ज्या आळीत जातोय, सुंदरवाडी, काकरताळा, आमचा एरिया असा आहे की शेडाव नाका, कुणबी आळी, काकरताळा आणि सुंदरवाडी आणि नातेखिंड असा एरिया आहे. त्या एरियामध्ये ज्या ज्या एरियामध्ये आम्ही जातोय त्या त्या एरियामध्ये आम्हाला छान प्रकारे प्रतिसाद मिळतोय लोकांचा पण, म्हणजे ज्या ज्या घरातून आम्ही जातोय त्या घरातून पण आणि आमच्याबरोबर असणाऱ्या लोकांचा पण छान प्रतिसाद मिळतोय.
नमस्कार, मी सौ पालवी नितेश गोळे. सर्वप्रथम मी आपले नामदार साहेब भरतशेठ गोगावले व विकास गोगावले साहेब यांचे मनपूर्वक आभार मानते की त्यांनी मला ही निवडणूक लढवण्याची संधी दिली आहे. तसंच आपल्या प्रभाग क्रमांक 2 मधील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ महिला भगिनी जे आहेत त्यांनी पण मला एक ही संधी दिलेली आहे, त्यांचे पण आभार मानते. सध्या मोठा विषय असा आहे की महिलांचं सुरक्षितता, तर महिलांच्या सुरक्षितेसाठी आजचा हा मोठा विषय आहे, त्याकडे मी प्रामुख्याने लक्ष देईन. आणि ज्या महिलांसाठी सरकारी योजना आहेत त्या कशा पूर्ण करून त्यांना देता येतील याकडे पण माझं लक्ष असेल. प्रतिसाद आम्हाला खूप छान मिळतोय. महिला भगिनी तर आम्हाला खूप छान सहकार्य करतायत, प्रभागातील तर करतातच आहेत, पण इतर सुद्धा महिला खूप छान प्रतिसाद देत आहेत. आणि जे आपले नामदार भरतशेठ गोगावले साहेब आहेत त्यांनी जे विकास कामे मंजूर करून आणलेली आहेत ती कशी पूर्ण होतील याकडे पण आमचं लक्ष आहे आणि आम्ही प्रामुख्याने त्या गोष्टीकडे लक्ष देऊ.
मी सानवी सूरज सावंत, आपल्या प्रभाग क्रमांक 1चे उमेदवार आणि ती उमेदवारी मला नामदार भरत शेठजी गोगावले साहेब आणि विकास शेठजी गोगावले साहेब यांनी दिल्याबद्दल प्रथमतः त्यांचे मी आभार मानते. आम्ही जिथे जिथे प्रचाराला जातो तिथे चांगला प्रतिसाद मिळतो. आमदार भरत शेठ गोगावले साहेबांनी खूप महाड शहराचा खूप कायापालट केला आहे आणि येणाऱ्या काळात नगरसेविका म्हणून जर माझी निवड झाली तर महाड शहराच्या विकासासाठी माझं योगदान चांगल्या प्रकारे असेल अशी मी आपणास खात्री देते.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.